मी काँग्रेसचा एक निष्ठावंत कार्यकर्ता आहे आणि काँग्रेसमध्येच राहणार, अशी प्रतिक्रिया आमदार मोहनअण्णा हंबर्डे यांनी दिली. आमदार हंबर्डे यांच्यावर विधान परिषदेच्या निवडणुकीत पक्षविरोधी मतदान करण्याचा आरोप होत आहे. यावर आमदार हंबर्डे यांनी पत्रकारांशी बोलताना बोलले की, पक्षाने दिलेल्या आदेशाप्रमाणेच मी मतदान केले. माझी विनाकारण बदनामी केली जात आहे. आपण काँग्रेसचे निष्ठावंत कार्यकर्ते आहोत आणि काँग्रेस पक्षाने जरी आपल्यावर कारवाई केली तरी आपण भाजपात जाणार नाही, अशी प्रतिक्रिया आमदार मोहनअण्णा हंबर्डे यांनी दिली.
एक टाहो फोडून सांगितलं तरी काँग्रेस म्हणून काम करणारे मी बी टीमचा माणूस नाही. त्यावेळेसुद्धा सांगितलं मी नाही काय काँग्रेस सोडणार नाही. सत्तेमध्ये असताना त्यांच्यासंग गेलो नाही. पक्षानं कारवाई केलं तरी काँग्रेसमध्ये राहणार आहे. आणि याच्यानंतर दुसरी जसं तुम्ही म्हणल्या बा याच्यानंतर तुमच्या कारवाई केलं तुम्ही काय नाही, यांच्यानंतर नांदेडची जनता आहे, जनतेला विचारलं आपण पुढे काय करायचं. कार्यकर्ते म्हणले मला भाजपमध्ये जातं, भाजपमध्ये जाणार नाही, एवढं माझं निश्चित आहे. विधान भवनात बारा तारखेला विधान परिषदेची निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी मतदान झालं आणि मतदान झाल्यानंतर त्या ठिकाणी सात ते आठ मताचा फरक पडला आणि ते मतदान नाही काय म्हणले त्या माणसानं एक नंबरमध्ये झालं नाही. हे हे एकदम ओके बराबर आहे. पण त्याच्यामध्ये जे माझ्यावर आरोप पडला आहे, माझ्यावर आरोप येते या या आमदारांनी, नांदेडच्या आमदारांनी केला असेल, कमी केला असा आरोप आहे. पण पक्षश्रेष्ठीकडून आणि काही काम नाव आलं नाही, निश्चित काम आलं नाही. या तुम्ही केले का आणि आम्हाला कोण्याही पक्षश्रेष्ठीनं बोललं नाही. पण मतदान कमी झालं ही गोष्ट खरी आहे, पण कोण्या पक्षाचं कमी झालं, काँग्रेसचं कमी झालं की दुसऱ्या कोण्या पक्षाचं कमी झालं हे गाणे निश्चित सापडलेलं नाही. पक्षश्रेष्ठींनी सांगितलं आम्हाला का आम्ही काँग्रेसचे सात आमदार होतो, आमचे महाराष्ट्राचे अध्य अध्यक्ष नाना पटोलेजी होते, माजी मंत्री पाडवीसाहेब होते, सुरेश वरपुडकर होते, खोसकर होते, अमरावतीच्या बाई अमरावतीचे एक आमदार होते आणि शिरीष चौधरी होते आणि मी स्वतः, असे सात आमदार होते. आणि त्या सात आमदारांना सांगितलं असं की तुम्ही नार्वेकरांच्या कोट्यात एक नंबरला मतदान करा आणि बाकी तीन नंबरला प्रज्ञाताईला करा, दोन नंबरला जयंत पाटलाला करा. त्या प्रकारचा पक्षश्रेष्ठीने आदेश दिला आणि त्या प्रकारे मतदान झालं. आणि त्या मतदानापैकी माझ्या मतानं नार्वेकर साहेबांना चोवीसचा कोटा दिला होता वाटतं. चोवीसच्या कोट्यामध्ये बावीस नंबर बावीस मतदान एक नंबरचे पडले आणि दोन नंबरचे मतदान म दोन मतदान कमी पडले एक नंबरचे. आणि त्याच कोट्यामधल्या चार आमदारांचं नाही काय आरोप करते यांनी मतदान केले नाही म्हणून, असं सोशल मीडियातून आम्हाला आलेलं आहे. अस असा काही पक्षश्रेष्ठीने आदेश दिला नाही. पक्षश्रेष्ठीने आम्हाला मुंबईमध्ये अकरा तारखेला संध्याकाळी मिटिंग बोलवली. त्या मिटिंगमध्ये आम्ही गेलो आणि उद्या सकाळी आम्ही तुम्हाला सांगेल त्या उमेदवाराला तुम्ही मतदान करायचं असा आदेश दिला. आम्ही त्याप्रमाणे दहा साडेदहा अकरा वाजता मी त्या ठिकाणी मत गेलो आणि त्याप्रमाणे आम्हाला नाही काय त्यांनी सांगितलं त्याप्रमाणे मतदान केलं. ट्रॅप बसवली ती बराबर आहे. आम्हाला सांगितलं सात दाबा तुम्ही ह्या कोणत्याला ह्या कॉर्नरला असे मतदान करा. आम्ही ते मतदान केलं. आता सातमध्ये कोणं केलं नाही. आता हे पक्षश्रेष्ठी कशी ओळखती ते त्यांना माहीतच असेल आणि ते ओळखत असेल, ते खून बी असेल. पण याच्यानंतर तर आम्ही माझं एक नाव आलं, माझं असं म्हणते मी अगोदर नाही काय नांदेडमध्ये बी टीम म्हणून असा वाद चालू आहे, हे अशोकरावची बी टीम. पण ख मी नाही का ज्यावेळेस काँग्रेसमध्ये होतो, ज्यावेळेस काँग्रेस होतो ते अशोकराव अशोकराव साहेबाच्या एकनिष्ठा होतो आणि इमानदारानं होतो. त्यांनी भाजप सोडली, ते भाजपमध्ये गेले. मी त्यावेळेस नाही का तुमच्या माध्यमातून प्रसार माध्यमातून मी म्हणतो मी काँग्रेसमध्ये राहणार, मी भाजपमध्ये जाणार नाही जाणार नाही. आणि त्यामुळं इथं काय आम्हाला लोकांनी पक्षश्रेष्ठीची चूक नाही, लोकांनी असे काय सांगून दिलं ही अशोकरावची बी टीम आहे म्हणून असं नाव झालं आणि त्या बी टीममध्ये माझं नाव जोडलं गेलं. वारंवार पक्षश्रेष्ठीला सांगितलं मी काँग्रेसमध्ये काम करणार आहे, एक टाहो फोडून सांगितलं तरी काँग्रेस म्हणून काम करणार आहे, मी बी टीमचा माणूस नाही. पण त्या उद्देशानं माझं नाव आलं असं मला वाटतं. ते मागं का झालं, ज्यावेळेस शिवसेना फुटली शिवसेना फुटली शिवसेना फुटल्यानंतर काँग्रेसमधील अशोकराव चव्हाण साहेब फुटणार होते अशी त्यांना एक राहुल गांधीची यात्रा निघाली फुटणार अशी नाही का मा माध्यमातून चर्चा झाली. ती चर्चा झाल्यानंतर त्या ठिकाणी नाही का हांडोरे साहेब आणि जगताप साहेबाचं मतदान झालं. त्यावेळेस नाही का मी जगताप साहेबाच्या कुठं भाई जगताप यांच्या कोट्यामध्ये होतो. आम्हाला सतरा मत होत सतरा जण होत्या, सतराची लिस्ट दिली, सतरा जण भाई जगताप यांना मतदान करायचं आणि मी भाई जगताप यांनाच मतदान केलं. त्यावेळेसुद्धा नाही का सतरा जागी अठरा मतदान पडलं. तरी त्या ठिकाणी त्या ठिकाणी मला वाटतं जे मी एक दक्षिणचा एक चांगला कार्यकर्ता इमानदार कसं नाव बदनाम करावं, स्थानिक लिहून लेवल की स्थानिक लिहून आलं की हंबर्डेनं हांडोरे साहेबाला मतदान केलं नाही. पण मी पक्षश्रेष्ठीला माहिती आहे मी हांडोरे साहेबाच्या पॅनलमध्ये नव्हतोच आणि जगताप साहेबाच्या पॅनल होतो. त्यानंतर वारंवार अशोकराव भाजपमध्ये जाणार, अशोकराव भाजप, पण अशोकरावनं आमच्या संग कधी चर्चा केली नाही साहेबांनी की आम्ही भाजपमध्ये जाणार आहे, तुमचं म्हणणं काय, असं कधीच चर्चा नाही. ते अचानक गेले हा विषय वेगळा. नंतर शिंदे सरकार फुटल्यानंतर हाऊसचं फ्लो मतदान होणार होतं, फ्लोर टेस्टिंग होती, त्यावेळेस पा पा पाऊस होता. यान एक मी आणि आदल्या दिवशी अशी काही पक्षांना आम्हाला निर्देश दिले नव्हते की तुम्ही अकरा वाजता हजर राहा, साडेदहा वाजता हजर राहा आणि फ्लोर टेस्ट होणार आहे, असे निर्देश न देता मी करेक्ट टाईमला त्या ठिकाणी अकरा वाजता गेलं. अकरा नंतर फक्त तीस सेकंद कमी झाले.
तीस सेकंद कमी झाले, तीन सेकंद म्हणजे उशीर मला वेळ झाला. लगेच त्या कवाड ते मधून ढकलाली, मी कवाड बाहेर टाकला. अशा वेळेससुद्धा नाही का मला मध्ये जाऊ दिलं नाही आणि त्यावेळेसुद्धा मला हाऊसमध्ये मतदान करायला भेटलं नाही. त्यावेळेसुद्धा माझं पेपर माध्यमातून, मग टी व्हीच्या माध्यमातून वारंवार नावले, हंबर्डे बारा भाजपमध्ये जाणार, हंबर्डे भाजपमध्ये जाणार, हंबर्डे भाजपमध्ये जाणार, त्याच्यामध्ये अशोकराव जाणार, कोण कोण जाणार, हे सगळ्याचं होतं. पण त्यावेळेसुद्धा नाही का मी त्यावेळेसुद्धा सांगितलं, मी नाही काय काँग्रेस सोडणार नाही, मी काँग्रेस नाही. त्यानंतर ज्यावेळेस चव्हाण साहेब गेले, चव्हाण साहेब याच्यामध्ये गेले बा भाजपमध्ये, त्यावेळेसुद्धा नाही का मला चव्हाण साहेबाकडून पण दुसरीकडून ऑफर होती, भाजपमध्ये या, भाजपमध्ये या. ज्यावेळेस सत्तेमध्ये असताना गेलो नाही मी, सत्तेमध्ये असताना त्यांच्यासंग गेलो नाही. एक अशी प्रथा असती, कार्य नेता गेल्यानंतर कार्यकर्ता ऑटोमॅटिक जातं, कारण ते ते दोष कार्यकर्त्यावर नसते, नेत्यावर असते. पण ते नसतानासुद्धा नेता गेला, अशोकराव गेले, ते त्यांची विचारसरणी होती, त्यांनी भाजपमध्ये गेले, ठीक आहे. पण मी नाही का ठामपणे सांगितलं, आताही सांगतो मी, पक्षानं कारवाई केलं तरी मी नाही काय काँग्रेसमध्ये राहणार आहे, काँग्रेसमध्ये राहील. आणि याच्यानंतर दुसरी जसं तुम्ही म्हणल्या बा याच्यानंतर तुमच्या कारवाई केलं तुम्ही काय नाही, यांच्यानंतर नांदेडची जनता आहे, जनतेला विचारलं आपण पुढे काय करायचं, घरी बसायचं का आपण अपक्ष उभं टाकायचं, त्यांना म्हणतील ते विषय नाही. पण कार्यकर्ते म्हणले मला भाजपमध्ये जातं, भाजपमध्ये जाणार नाही, एवढं माझं निश्चित आहे.